जय श्रीराम शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रतीक्षेमध्ये असलेल्या Namo shetkari योजनेच्या दुसऱ्या हप्त्याच्या आणि PM kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणाची आता राज्य सरकारद्वारे आणि केंद्र सरकारद्वारे तारीख जाहीर करण्यात आलेली असून आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन योजनेचे एकूण चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कोणती तारीख जाहीर केलेली आहे आणि केव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन योजनेचे चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी केंद्र शासनाने PM kisan योजनेच्या पोर्टलवर योजनेच्या आगामी सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर केली व याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या Namo shetkari योजनेच्या पुढील दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी महाराष्ट्र शासनाने देखील एक शासन निर्णय निर्गमित करून दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी निधी जाहीर केला व हप्त्याच्या वितरणाची तारीख देखील जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार या दोन योजनेचे आगामी हप्ते आता एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार आता या दोन योजनेचे आगामी हप्ते एकाच दिवशी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.